नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भरली भेंडी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 250 ग्रॅम भेंडी घेतली आहे. भेंडी स्वच्छ धुवून एका कापडावर घेतली आहे. भेंडीवरचे सगळे पाणी आपल्याला पुसून घ्यायचे आहे. असं केल्याने भेंडी जास्त चिकट होत नाही. आता ह्या ठिकाणी माझ्या सगळ्या भेंड्या छान पुसून झाल्या आहेत. आता भेंडी कशी चिरायची हे बघून घेऊया. भेंडीचे पुढचे व मागचे टोक काढून घ्यायचे आहे आणि मध्यभागी अशी चीर पाडून भेंडीच्या पोटात अशी एक चीर करायची आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यात छान असा मसाला भरता येईल. अशाच प्रकारे मी सगळ्या भेंड्या कापून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आता मिक्सरच्या भांड्यात 5-7 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि 1 वाटी भाजलेल्या शेंगदाणे घेतले आहेत. 1 चमचा जिरं घ्यायचं, 2 चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा हळदी पावडर घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी न टाकता याला आपल्याला कोरडंच वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं जाडसरच वाटण ठेवायचं आहे. आता हे सगळं वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे आपण मीठ घातलं होतं म्हणून मीठ घालायची गरज नाही आहे. तयार केलेला मसाला आपल्याला भेंडीमध्ये भरायचा आहे. अशा प्रकारे हळुवारपणे आपण भेंडीमध्ये हा मसाला भरणार आहोत, म्हणजेच भेंडी तुटणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, असं दाबून मस्त हा छान मसाला भरला जातो. हे बघा, अशा पद्धतीने भेंडीमध्ये सगळा मसाला भरला आहे. हा मसाला झटपट तयार होतो व चवीला खूप छान लागतो. अशा प्रकारे मी सगळ्या भेंडींमध्ये मसाला भरलेला आहे. हे बघा, किती छान आपला मसाला भेंडींमध्ये व्यवस्थित बसलेला आहे. आता गॅसवरती कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. इथे माझ्याकडून मसाला भरताना 2 भेंड्या तुटल्या होत्या, त्या मी याच्यात घातलेल्या आहेत. आणि जर मसाला उरला असेल भेंडीमध्ये भरायचा तो तुम्ही घालू शकतात. इथे माझा पूर्णपणे मसाला संपलेला होता आणि भरलेली भेंडी आपण आता याच्यात टाकून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिट तेलात याला छान असं परतवून घ्यायचं. 10 मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. तयार झालेली आहे आपली भेंडी. ही भेंडी खाण्यासाठी कुरकुरीत व खूप छान लागते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.